हिवाळी अधिवेशनात रोहित पवारांचा सत्ताधाऱ्यांवर जोरदार प्रहार. विरोधी पक्षनेता नसणे हा संविधानिक पदाचा अपमान, रोहित पवार. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे युवा नेते व आमदार रोहित पवार यांनी सत्ताधाऱ्यांवर तीव्र शब्दांत हल्लाबोल केला. विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहात अद्याप विरोधी पक्षनेता नियुक्त न झाल्याचा मुद्दा उचलत हे संविधानिक पदाचे अवमूल्यन नाही का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. रोहित पवार म्हणाले की मजबूत लोकशाहीसाठी विरोधकांची अधिकृत भूमिका आणि नेतृत्व आवश्यक असते, परंतु सरकार जाणीवपूर्वक विरोधी पक्षनेता पद रिक्त ठेवत असल्याचा आरोप त्यांनी केला. सभागृहात लोकशाही मूल्यांची पायमल्ली होत आहे. राज्य शासन विरोधकांना आवाज देऊ इच्छित नाही, असेही ते म्हणाले. यासोबतच त्यांनी अनेक इतर मुद्द्यांवरूनही सत्ताधाऱ्यांना घेरले. शेतकरी प्रश्न, वाढती बेरोजगारी, कायदा सुव्यवस्थेची ढासळती परिस्थिती, महागाई तसेच जनतेच्या जीवनमानाशी संबंधित अनेक प्रलंबित निर्णयांकडे सरकारचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांनी केला. रोहित पवार यांच्या या टीकेमुळे सभागृहात क्षणभर तापलेले वातावरण निर्माण झाले. हिवाळी अधिवेशनात विरोधकांचा आक्रमक पवित्रा सुरूच राहण्याचे त्यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट झाले आहे.
विरोधात राम शिंदेच्या तुमचा आणि अजितदादांचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता डान्स करताना. टीका करताना असं होतं. हे राजकीयरित्या आणि
राम शिंदे सरांच्या टीकेला आम्ही तर काही सिरियसली कधी घेत नसतो. त्यांच्या टीकेमध्ये न भावना असतात न अभ्यास असतो, त्यामुळे त्यांनी टीका केली आणि त्याला मी उत्तर दिलं पाहिजे असं मला तरी वाटत नाही. कदाचित तुम्ही सगळेजण त्यांच्या पदाकडे बघता, पण ती व्यक्ती कशी आहे हे मी फार जवळून बघितलेली आहे, लोकांनी बघितलेली आहे. त्यामुळे त्यांच्या पर्सनल एखाद्या टीकेला मी उत्तर देणार नाही. फक्त एकच राम शिंदे सरांना मी विचारतो की जेव्हा 2024चं इलेक्शन होत होतं तेव्हा एका हॉटेलमध्ये पैशाची बॅग घेऊन तुमच्या परिचयाचं कोण व्यक्ती तिथं डान्स करत होतं हे मात्र लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सांगावं. मी माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये काय करेल, कसं करेल, कोणाबरोबर डान्स करेल, करेल नाही करेल हा माझा व्यक्तिगत विषय आहे. सभापती पद जे तुमच्याकडे आहे त्या पदाचा कुठेतरी महाराष्ट्राची गरिमा राखण्यासाठी नाही तर महाराष्ट्राच्या हितासाठी काहीतरी करण्यासाठी त्या पदाचा उपयोग करावा. आणि महाराष्ट्र बाजूला ठेवूया, पण मतदारसंघामध्ये असणारी आमची जी MIDC जी तुम्ही मुद्दामून रोखली आहे त्या पदाचा उपयोग करून ती MIDC तरी तुम्ही आणावी अशी विनंती त्या ठिकाणी मी राम शिंदे सरांना करतो.
तुमच्या जवळचे कार्यकर्ते आहेत सूर्यकांत मोरे, प्रचार सभेमध्ये त्यांनी टिप्पणी केली होती, आज त्यांच्यावरती हक्कभंगाचा प्रस्ताव मांडला.
एकतर नगर परिषदेचं इलेक्शन जेव्हा जामखेडचं सुरू होतं त्यावेळेस सूर्यकांत नाना मोरे हे जे पदाधिकारी आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी टीका केली, पण ती टीका पदावर नाही केली, राम शिंदे सरांवर त्या ठिकाणी केली. पण ती टीका करत असताना जर इतर जे सर्व MLC आहेत आमदार, त्यांचं मन दुखावलं असेल तर मी स्वतः त्या सर्व MLCंची मी माफी मागतो. पण तिथं तुम्ही बघत असताना भावनेच्या भरात सूर्यकांत नाना बोलले असले तरी त्यांनी पदावर कुठं टीका केलेली नाही, त्यांनी टीका करत असताना राम शिंदे सरांवर केली. एक तर नगर परिषदचं इलेक्शन सुरू होतं, ते इलेक्शन सुरू असताना 4-4 पोलिसांच्या गाड्या घेऊन राम शिंदे सर त्या मतदारसंघामध्ये का फिरत होते असा प्रश्न नानाचाही होता आणि माझा सुद्धा त्या ठिकाणी आहे. त्याच्याच बरोबर ते इलेक्शन रंगलं होतं. आमच्या बाजूली उमेदवार देत असताना सामान्य परिवारातले उमेदवार आम्ही दिले, पण राम शिंदे सरांनी त्यांच्या पक्षातून अशा लोकांना तिथं संधी दिली होती की काही गुंड होते. काल परवा त्यांचाच जो उमेदवार होता त्यांचे एक पती हे एका महिलेला प्रेशराईज करत होते आणि दुर्दैवाने ती कला केंद्रातल्या महिलेने तिथं आत्महत्या केली. एक असा उमेदवार एका घरामध्ये त्यांनी उमेदवारी दिली जी प्रॉस्टिट्यूशनच्या व्यवसायामध्ये त्या कार्यकर्ता त्यांचा तिथं आहे, सावकार दोन आहेत. त्यामुळे सूर्यकांत नाना मोरे नाही तर आम्ही जी टीका करत होतो ती राम शिंदे सरांवर व्यक्ती म्हणून करत होतो, पदावर त्या ठिकाणी कुठेही करत नव्हतो. आणि माझा एक प्रश्न असा आहे की या महाराष्ट्रामध्ये अनेक महत्त्वाचे विषय आहेत, ते विधान परिषदेमध्ये चर्चेत यायला पाहिजे होते, पण ते चर्चेत न येता असं झालंय, इगो हर्ट झालाय या व्यक्तीचा, राम शिंदे सरांचा. आणि मग कुठेतरी कोणातरी सांगून हक्कभंग तुम्ही आणता, म्हणजे गल्लीतली भांडं ही आपल्या विधान परिषदेमध्ये जर चर्चेत येणार असतील तर उद्या जाऊन इलेक्शनच्या काळामध्ये एकामेकांच्या विरोधात आपण काही बोललो ते जर विधान परिषदेमध्ये 45 मिनिटं चर्चा झाली का जास्त वेळ चर्चा झाली, अरे चर्चा करायचं असेल तर इतरही मुद्दे आहेत ना, बेरोजगारीवर चर्चा करा, महिला अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढतात त्याच्यावर तुम्ही चर्चा करा, इतरही काही महत्त्वाचे विषय आहेत जे कॉन्ट्रॅक्टर भरतीचे विषय आहेत त्याच्यावर तुम्ही चर्चा करा. पण गल्लीतल्या गोष्टी जर तुम्ही विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी जर तुम्ही घेणार असाल तर मला असं वाटतं हे चुकीचं आहे. त्यामुळे राम शिंदे सरांनी सुद्धा त्या पदावर जर तुम्ही बसला असाल, तुम्ही वागता कसं, तुम्ही बोलता कसं, कशा पद्धतीने तुम्ही टीका करता, संविधानाच्या विरोधात जाऊन तुम्ही इथं टीका 2 दिवसापूर्वी त्या ठिकाणी तुम्ही केली, तर तुम्ही त्या पदाची गरिमा जर राखली तर कार्यकर्ते नाही तर पदाधिकारी तुमच्याबद्दल बोलत असताना आदराने त्या ठिकाणी बोलू शकतात. विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांना तुम्ही बघितलं का राजकीय टीका करताना, कुठं जाऊन वायपाट काहीतरी बोलताना?
नाहीतर फौज फाटा घेऊन, विमानं घेऊन, हेलिकॉप्टर घेऊन, 4-4 पोलिसांच्या गाड्या घेऊन फिरताना कुठं बघितलंय का नार्वेकर साहेबांना? त्यामुळे तसं कुठेही त्यांच्याकडनं तिथं झालं नाही. पण राम शिंदे सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते अशा पद्धतीने वागत आहेत की जसं की त्यांचं जे विधान परिषद आहे ती त्यांच्या घरचा विषय आहे आणि कार्यकर्त्यांवर कुठेतरी कारवाई त्या ठिकाणी तुम्ही करता, हे कुठेही योग्य नाही असं आम्हाला वाटतं. तसंच वी. स. पागे असतील, गवई साहेब असतील, डावखरे असतील, फरांदे भाऊ असतील, देशमुख साहेब असतील, निंबाळकर साहेब असतील, यांनी त्या पदाची गरिमा राखली. पण राम शिंदे सरांना कुठेतरी क्लासेस घ्यावे लागतील की या पदाची गरिमा कशी राखायची. हे क्लासेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी तरी द्यावेत, नाहीतर मग नार्वेकर साहेबांनी द्यावेत, एवढंच या ठिकाणी आम्ही सगळेजण बोलू शकतो.
सर, या अधिवेशनात तुमची पृथक विदर्भासाठी काय?
पाहायला मिळतोय.
केलं कारण त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की शिवसेनेचे एक आमदार आहेत अलिबाग कोकण साईडचे, ते पैशांच्या मोठ्या बंडलांसोबत व्हिडिओ कॉलवरती गप्पा मारत दिसत आहेत.
अंबादास दानवे जे माजी विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी
आता बघा ना, एका बाजूला शिरसाटांचा व्हिडिओ हा जगाने तिथं बघितलेला आहे. इन्कम टॅक्स आपल्याला सांगते 2 लाखपेक्षा जास्त रोकड तुम्ही कॅशमध्ये आपल्याकडे ठेवू शकत नाही, पण सिगरेट पीत पीत शिरसाटांकडे करोडो रुपये त्या बॅगेमध्ये तिथं पडले होते. नंतर काय सांगतात की तो माझा पैसा आहे. आता तो कसा कमवला हे मी तिथं सिद्ध केलं. 5,000 कोटी जे बुडवलेत सरकारचे, त्यातून त्यांनी तो पैसा आणला. तसंच आज दानवे साहेबांनी जो व्हिडिओ दाखवला त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला रोकड बरोबर काही लोक त्या ठिकाणी दिसत आहेत. आता याच्यात खोलात जाण्याची जरूरत आहे, पण होतं कसं, शिरसाटांचा व्हिडिओ आला आणि गेला, इन्व्हेस्टिगेशन मात्र सरकारकडनं त्या ठिकाणी केलं गेलं नाही. हे सरकार नेत्यांना आणि आमदारांना जे सत्तेत आहेत त्यांना फेवर करणारं सरकार आहे. जर कुठला एखादा नेता नाही तर आमदार अडकतो, आणि खास करून तो अजितदादांच्या पक्षाचा नाही तर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचा असतो, त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ऑफिसमध्ये बोलावलं जातं, मी तुला वाचवतो पण 29च्या आधी तुला आमच्या पक्षामध्ये प्रवेश करावा लागेल, आमच्या पक्षातून तुला निवडणूक लढावी लागेल, अशी भूमिका बीजेपीकडनं त्या ठिकाणी घेतली जाते. हे मी बोलतो असं नाही, 2028 पर्यंत तुम्हीच बघा किती लोक अजितदादांच्या पक्षातून आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातून भाजपमध्ये जात आहेत आणि हे सगळे जे लोक असतील त्यांच्या कुठला ना कुठला तरी भ्रष्टाचाराचा नाही तर चुकीच्या काही गोष्टी केल्याचा डाग 100% त्या ठिकाणी असणार आहे.
दादा
रोहितजी, जे पैसे सापडत आहेत ते पैसे कोणते व्यवसायासाठी असतील किंवा बिझनेस असतील, अशा असतील, त्यामुळे ते पैसे घरी असतील किंवा आज संजय शिरसाट म्हणत आहेत की मॉर्फिंग केलेला व्हिडिओ आहे, AI generated video आहे.
अहो तुम्हाला एक सांगायचं आहे, कुठल्याही इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्याला फोन करा आणि म्हणा की एखाद्या व्यक्तीकडे एका वेळेस किती रुपये सापडू शकतात. 2 लाखाच्या पुढे तुम्हाला तो पैसा वर्षभरात त्या ठिकाणी ठेवता येत नाही आणि मग इथं करोडो रुपये तुम्ही धंद्यासाठी वापरा, तर चुकीच्या धंद्यातून तुम्ही कमवा. शेवटी चुकीची रोकड ही चुकीची असते. उद्या जाऊन तुम्ही म्हणाल एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला काम मिळालं, त्यांनी स्वइच्छेने माझा वाढदिवस होता म्हणून 10 कोटी माझ्याकडे पाठवून दिलं, तर मी भ्रष्टाचार नाही केला पण कॉन्ट्रॅक्टरने माझ्याकडे पाठवलं, हे काही बोलू शकतात. त्यामुळे तिथं पैसा सापडला, तसा व्हिडिओ आला, त्याची शहानिशा झाली पाहिजे. खरं काय खोटं काय लोकांसमोर तिथं येणं महत्त्वाचं आहे. आणि फक्त यांच्याच बाबतीत नाही, ते शिरसाटांचं सुद्धा शोधलं पाहिजे असं आमचं मत आहे.
मग सरकारला भीती नाही राहिली का?
विरोधी पक्ष नेत्याशिवाय
कारण विरोधकांवरती ईडी आणि सीबीआय पाठवून चौकशी करायची, मात्र सरकारला या सगळ्याची आता भीती नाही.
झालंय असं आहे की ज्यांच्यावर ईडी लावता आली ती लावून झाली, ज्यांना आपल्याकडे ओढता आलं ओढून झालं. आमच्यासारखे जे राहिले ते फक्त आता संघर्ष त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे जे जे काय करायचं होतं ते करून झालं. आता विषय एवढाच आहे की इतका अहंकार आलाय की 220 पेक्षा जास्त आमदार त्यांच्याकडे असल्यामुळे, अहंकार आल्यामुळे त्यांना कोणाचं काही घेणं देणं नाही. शेतकऱ्याला पण फसवलं. आम्ही तिथं कर्जमाफी करू असं सांगितलं, तर 6,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला दिले, देणार होते की ते 8,500 पर हेक्टर, पण ओव्हरऑल तर तुम्ही रेशो काढला तर 6,000च्या पुढे कुठे गेलं नाही. आमचं म्हणणं होतं 50,000 तुम्ही द्या, जे मजूर आहेत त्यांना 25,000 द्या आणि कर्जमाफी ताबडतोब करा. जूनमध्ये सुद्धा कर्जमाफी हे सरकार त्या ठिकाणी करणार नाही, केली तर लोकसभेच्या आधी नाही तर विधानसभेच्या आधी करतील. मात्र तोपर्यंत 12,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असेल आणि त्या पूर्ण आत्महत्याला जबाबदार हे सरकार त्या ठिकाणी असेल. त्यामुळे हे सरकार फक्त गोड गोड गोल गोल बोलणारं सरकार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नाही.
देताना सभागृहातील सदस्य म्हणून शरद पवार यांचा देखील उल्लेख केला आणि इतर काही जे माजी सदस्य त्यांचा देखील उल्लेख केला. तर या प्रकरणामध्ये शरद पवारांचा उल्लेख करणं किती योग्य वाटतं?
हे बघा, पवार साहेब जे खासदार आहेत आत्तासुद्धा आणि आधीसुद्धा खासदार होते वरच्या हाऊसचे, त्यावेळेस नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा, अमित शहांनी सुद्धा पवार साहेबांवर तिथं वक्तव्य केलं, सुप्रियाताईंवर वक्तव्य केलं, राहुल गांधीजींवर वक्तव्य केलेलं आहे, त्याच्याबरोबर सोनिया गांधींबद्दल वक्तव्य त्या ठिकाणी केलं गेलं आणि अतिशय काही काही ठिकाणी खालच्या लेवलला जाऊन तिथं केलं गेलं. यांचेच भाजपचे काही आमदार पवार साहेबांबरोबर सुप्रियाताईंबद्दल बोलत असताना खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोलले, तेव्हा तुम्ही हक्कभंग आणू शकला नाही. तुम्हाला हक्कभंग कधी आणायचा असतो की जेव्हा तुमचा एखादा नेता अडचणीत आला तेव्हा तुम्ही हक्कभंग त्या ठिकाणी आणता. आता याच्याच बरोबर जे एक माजी आमदार आहेत जे विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी होते, भाजपमध्ये होते, त्यांनी तर सांगितलं विधान परिषद बंद करा, या विधान परिषदेमध्ये काही होत नाही, त्यापेक्षा विधानसभा त्या ठिकाणी ठेवा. त्यावेळेस ते भाजपचे आमदार असल्यामुळे त्यांच्यावर तिथं कारवाई झाली नाही. मग तुम्ही ही सिलेक्टिव्ह भूमिका जी घेताय, तुम्ही जे काही फक्त ठराविक विषयच घेऊन त्या ठिकाणी जर हक्कभंग आणत असाल तर हे कितपत योग्य आहे असं मला तरी त्या ठिकाणी वाटतं.
दादा, कर्जत जामखेडच्या MIDC संदर्भात आपण भर पावसामध्ये मुंबईतल्या विधानभवनामध्ये आंदोलन केलं होतं, सध्या स्टेटस काय आहे?
काही स्टेटस नाही. राम शिंदे सरांचा इगो हर्ट झालाय. रोहित पवारांनी MIDC आणली, 1000 एकराची MIDC आहे, 20-1 हजार लोकांना हाताला काम मिळेल, तर रोहित पवारांना क्रेडिट मिळेल म्हणून त्यांनी MIDC त्या ठिकाणी थांबवलेली आहे. त्यामुळे मी माझा इगो बाजूला ठेवतो. देवेंद्र फडणवीसांना तुम्ही बोलवा इनॉग्रेशनसाठी, तुम्ही अजून कोणाला बोलवायचं तिथं बोलवा, मोदी साहेबांना बोलवलं तरी चालेल, पण MIDC झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. हे करत नसतील तर आम्हाला आमची सरकार युस्त वाट बघावं लागेल, पण त्याच्यामध्ये एक अख्खी पिढी त्या पिढीचं वाटोळं होऊ शकतं, हे मात्र या अहंकार मनामध्ये ठेवून काम करणाऱ्या राम शिंदे सरांना कळणार नाही असं आपल्याला म्हणावं लागेल.
तळ कोकणामध्ये ड्युरिंग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये दादा,
आपल्याला असं वाटतंय का की इथे विधान परिषदेमध्ये देखील अहंकाराचं राजकारण सुरू आहे?
तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होता आणि त्यांच्या वक्तव्यानंतर तुम्ही त्याच्यावरती हसला होता, त्याच्यामुळे तुम्ही सदस्य आहात आणि तुम्ही सुद्धा अवमान केलेला आहे, तुमच्यावरही कारवाई व्हावी अशी ही चर्चा याच्यामध्ये झाली.
अरे करायची तर करा ना, करायची तर करा, त्याच्यावर उत्तर द्यायचं असेल ते तर उत्तर मी देईल. विषय एवढाच आहे की सूर्यकांत नाना मोरे बोलत असताना राम शिंदे सरांबद्दल बोलत होते. राम शिंदे सर हे तिथं प्रचार करत होते का नव्हते? 100% प्रचार करत होते, पोलिसांना घेऊन प्रचार करत होते. जर तुम्ही पदाचा गरिमा जर ठेवायची झाली असती तर 4-4 पोलिसांच्या गाड्या जो मी नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये ज्या फिरवत होत्या ना, त्या तुम्ही बाहेर ठेवल्या असत्या. त्या तुम्ही बाहेर न ठेवता त्यांना तुम्ही प्रचारामध्ये दबाव आणण्यासाठी त्या ठिकाणी वापरत होता. आणि तिथं राम शिंदे सरांबद्दल बोललं जात होतं. पदाच्या बाबतीत बोललं गेलं असेल, कोणाच्या जर भावना दुखावल्या असेल तर मी माफी मागतो पदाला आणि तिथं असणाऱ्या सर्व आमदारांना. पण तिथं जर आपण प्रचारात इलेक्शनमध्ये जी काय सभा बघितली ती राम शिंदे सरांबद्दल त्या ठिकाणी सभा चालू होती. आता माझा प्रश्न राम शिंदे सरांना असा सुद्धा आहे की जेव्हा 2024चं इलेक्शन सुरू होतं तेव्हा तिथं कोणतरी त्यांचाच भाजपचा एक पदाधिकारी आणला होता, त्याचं नाव सुद्धा मी विसरलो. तो पदाधिकारी महिलांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोलत होता, हातवारे करत होता. तेव्हा राम शिंदे सरांचे संस्कार कुठे गेले? तुम्ही त्यावेळेस का त्या व्यक्तीला थांबवलं नाही? महिलांबद्दल अतिशय घाणेरडे हातवारे त्या ठिकाणी केले जात होते, तरी हे पोटाला धरून राम शिंदे सर गुंडांबरोबर बसून त्या ठिकाणी हसत होते. तेव्हा मात्र त्या ठिकाणी हक्कभंग तुम्हाला सुचला नाही. महिलांचा अपमान होत असताना पदाचा अपमान सोडा, पण राम शिंदे सरांचा इगो हर्ट झालाय म्हणून कुठेतरी या ठिकाणी या मोठ्या भावनाचा, गरिबाचा कुठेतरी प्रॉब्लेम सोडावेत यासाठी हे विधान परिषद आणि विधान भवन आहे. पण तिथं मात्र इगो हर्ट झाला म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीने चर्चा करत असतील तर हे योग्य नाही. त्याच्याच बरोबर माझं एकच म्हणणं आहे की गरिबाचा इगो तिथं हर्ट होतो. जेव्हा तुम्ही MIDC थांबवली तर राम शिंदे सरांनी गरिबाच्या इगोबद्दल बघावं, ना की त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिगत इगोबद्दल, असं मला वाटतं.
कर्जत जामखेडच्या.
मोरे यांच्यावरती चर्चा सुरू असताना.